सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडे इच्छुकांची मोठी गर्दी. मकरंद पाटील, नितीन पाटील यांच्या उपस्थितीत मुलाखती. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सातारा ते शुक्रवारपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी कोरेगाव, वाई, खटाव, फलटण, सातारा व जावळी तालुक्यातील इच्छुकांच्या मुलाखतींना मोठी गर्दी झाली होती. आज शनिवार कराड, पाटण, माण, खंडाळा आणि महाबळेश्वर तालुक्यातील इच्छुकांच्या मुलाखती होणार आहेत. काँग्रेस स्वबळावर लढण्यास सज्ज, रणजितसिंह देशमुख. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाला गृहीत धरून भूमिका घेतली गेली तर काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढेल, असा इशारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी दिला. भाजपचे धोरण शेतकरी, कामगार, वंचितांच्या विरुद्ध असल्याने त्यांचा पराभव करणे हे काँग्रेसचे प्रथम लक्ष असल्याचे त्यांनी सांगितले. त्या संदर्भात झालेल्या बैठकीत तालुका निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली असून सर्व कार्यकर्ते एकजुटीने काम करतील असा निर्धार व्यक्त करण्यात आला. कराडच्या उपनगराध्यक्षपदी पोपटराव साळुंके, लोकशाहीचे जयंत पाटील, यशवंतचे नरेंद्र लिंबे, भाजपचे सुहास जगताप स्वीकृत नगरसेवक. कराड नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी व स्वीकृत नगरसेवकांसाठीची निवडणूक प्रक्रिया पार पडली. उपनगराध्यक्ष पदासाठी पोपटराव उर्फ प्रतापराव साळुंके यांची बिनविरोध निवड झाली, तर स्वीकृत नगरसेवक पदासाठी लोकशाही आघाडीचे जयंत काका पाटील, यशवंत आघाडीचे नरेंद्र लिंबे व भाजपाचे सुहास जगताप यांच्या निवडी जाहीर झाल्या. रहिमतपूरच्या उपनगराध्यक्षपदी केतन माने बिनविरोध, सुनील माने व किरण भोसले यांची स्वीकृत सदस्य म्हणून नियुक्ती. रहिमतपूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे नगरसेवक केतन माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली केतन माने यांना उपनगराध्यक्षाचे एकमेव अर्ज दाखल झाला. सुनील माने व किरण भोसले यांची स्वीकृत सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. खंबाटकीच्या नवीन बोगद्याची आज ट्रायल, आठ दिवस वाहतूक राहणार सुरू. पुणे बंगळुरू महामार्गावर खंबाटकी घाटातील नव्या बोगद्याची ट्रायल शनिवार दिनांक सतरा जानेवारी रोजी घेण्यात येणार असून आठ दिवस वाहने सोडण्यात येणार आहेत. त्यासाठी संबंधित यंत्रणा सज्ज झाली आहे. जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख तुषार जोशी, महामार्गाचे रिजनल अधिकारी ए श्रीवास्तव यांच्या उपस्थितीत ही ट्रायल घेतली जाणार आहे. साताऱ्यात शाळकरी मुलांवर कोयता हल्ल्याचा प्रयत्न. साताऱ्यातील गरकळ येथे गुरुवारी दोन शाळकरी मुलांवर तिघांनी कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र सतर्क नागरिकांनी आरडाओरडा केल्याने हल्लेखोर तेथून पसार झाले. आठवीतील दोन शाळकरी मुले शाळेतून घराकडे जात असताना निघाली होती. त्यावेळी या दोघांवर पाळ ठेवून तीन युवक तिथे गेले. त्यांनी लहान मुलावर अरेरावी करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. सातारा शहरातून पाच दुकाने फोडून चौऱ्याहत्तर हजारांची रोकड लंपास. सातारा शहरातील बुधवार नाका परिसरातील पाच दुकाने चोरट्यांनी फोडून रोख रक्कम लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार नाका, राधिका चौक आणि जुना मोटर स्टँड परिसरातील दुकानामध्ये चोरीची घटना घडली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री दहा नंतर या घटना घडल्या आहेत. कोपर्डे येथे युवकाची आत्महत्या. कोपर्डे तालुका सातारा गावच्या हद्दीत नागमाळा शिवारात एका युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शुक्रवारी उघडकीस आली. अभिजित रघुनाथ निकम, वय तीस, राहणार कोपर्डे असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. मूळ गावात मेंढपाळावर कुऱ्हाडीने हल्ला.
मुळगाव तालुका पाटण येथे खड्ड्यात उगवलेले गवत शेळ्या मेंढ्यांना चारल्याच्या कारणावरून एका मेंढपाळावर कुऱ्हाडीने हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे. या हल्ल्यात मेंढपाळ शंकर अंकुश ठोंबरे, वय तीस, राहणार आदर्की खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा हे गंभीर जखमी जाऊन रक्तबंबाळ झाले. स्काउट गाईड अंतर्गत झालेल्या जिल्हास्तरीय परीक्षेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळशीचा प्रथम क्रमांक. पळशी, तालुका कोरेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी स्काउट गाईड अंतर्गत झालेल्या जिल्हास्तरीय परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून मोठे यश संपादन केले आहे. याबद्दल त्यांचे तालुका शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, शाळेतील शिक्षकांनी तसेच गावातील सर्व ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.